नवरात्री सेवेकरी कुटुंब बघा, पहिला दिवस दिले आहे बघा इथं. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आता वाजले संध्याकाळचे 9:30 वाजलेत रात्रीचे आणि आता आपण जाणार आमच्या मंदिरात. एवढे दिवस मला व्हिडिओ कंटिन्यू नव्हता केला कारण की प्रॉब्लेम असल्यामुळे. तर आज आहे नवरात्रीचा चौथा दिवस आणि हा बघा ऑरेंज कलर. तर चला आपण निघूया आपल्या आमच्या मंदिरामध्ये जायला, आमच्या कुलदेवताच्या ह्याच्यात देवी तुम्हाला दाखवते आमची ती. आणि आमच्या कुटुंबात सगळ्यांना म्हणजे एक एक वार दिलेला असतो, तसा आमचा वार होता शनिवार. आता आज कोणाचा वार आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी आज दाखवणार आहे. आणि चला आपण निघूया आता. आता कुंज तयार होते आणि कुंजाला तयार करते, मग नंतरला आपण जाऊया. चला आता मंदिरात तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करेन. चला.
ते असे युग आहेत. एक स्त्री पिशाची झाली होती. देवाला म्हणतो, देवा हे पिशाची योनी, भूत योनी, हे चिटकार आला, मला नको आता, हे मला मारून टाक, मला हे प्रेत योनी, प्रेतात्मा नको मला, हे मला मुक्ती नाही, देवा काहीतरी कर. देव म्हणतो नाही का ते भोगावंच लागेल. हजारो युग ती भोगत होती दुःख. शेवटी एका साधूला साधू भेटला आणि त्या साधून त्या पिशाचीने सांगितलं, हे साधू, हे तीर्थयात्रा करणाऱ्या साधू, तू अनेक करतो बाबा, माझा उद्धार कर, माझा उद्धार कर. तो साधू म्हणतोय की जो कोणी संकष्टीचं व्रत करेल त्यानं जर तुला अर्ध्या क्षणाचं पुण्यदान केलं ना, अर्ध्या क्षणाचं, अर्ध क्षण, अर्ध्या क्षणाचं नुसतं पुण्यदान केलं ना संकष्टी व्रताचं, तर तू मुक्त होशील. आणि एक माऊली मंदिरामध्ये गेली होती गणपतीच्या, संकष्टीचं व्रत होतं, शास्त्र ग्रंथ पुराण श्रवण करून संकष्टीची उद्यापना करून माघारी निघाली होती घरी जायला. तेवढ्यामध्ये तिथे इच्छा, हजारो युग मी हे दुःख भोगते, मला पुण्य द्या. मग तिनं लगेच अर्ध क्षणाचं पुण्य तिच्या हातावरती समर्पित केलं आणि थोडं अर्ध्या क्षणाचं पुण्य संकष्टीच्या त्या पिशाचीच्या हातावर स्पर्श झाल्याबरोबर ती त्या पिशाच्या योनीतून मुक्त झाली आणि राजकन्या होती.
स्वर्गाला निघून गेली. अर्ध्या क्षणाचं पुण्य आपण तर 12 तास 24 तास ते संकष्टीचं व्रत करतो.
तर आमची बघा देवी कुटुंबाची बघा. हे बघा. हे बघा. आणि इथं आहे बघा कुलदेव आमचा. तर मंडळी बघा, आता सर्व महिला आल्या आणि गाणी भजन बोलतात, तुम्हाला दाखवते चला. तर मंडळी, आता कोणाची पाली आहे तुम्हाला दाखवते सर्वांची. हे बघा, आमच्या ताई सगळे बसल्यात आणि यांची आज पाली आहे, चौथा दिवस आहे नवरात्रीचा. इथं दाखवते तुम्हाला मी. तर मंडळी बघू शकता, त्या सगळ्या ताईस वगैरे बसल्यात. आज यांचा चौथा दिवस, यांना सेवा करायचा भेटलेला आहे हातचा दिवस. तर इथं बघा, आई वगैरे बसले सर्व. आज यांचा वार आहे सेवेचा देवीचा. हे बघा, सर्व बसले इथं, ताई आहे, हे बघा. तर चला, आज आपल्याला ताई थोडीशी माया बोलणार आहेत. ताई, आज तुम्हाला आज देवीचा सेवा करायचा भेटलाय ना टाइम, तर थोडा दोन शब्द सांगणार का?
आज आमचा सेवेचा दिवस आहे. आम्ही सकाळी 5:30 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंतचा आमचा सेवेचा. आता 12 वाजेनंतर आमचा दिवस संपलेला आहे. मग उद्या दुसऱ्या.
असं प्रत्येक आमच्या कुटुंबात सगळ्यांना वाटून दिलेलं आहे बघा. बघा मंडळी, सर्व महिला आमच्या बसल्या तिथं, कुटुंबातल्या सगळ्या वेटामधल्या आहे बघा. हे बघा, सगळ्या बसल्या तिथं. हे बघा ताई, लक्ष नाही. हे बघा, इथं ताईस आहेत आणि हे बघा, सगळे इथं बसल्यात हे बघा. आणि इथे बघा रांगोळी काढले मस्त छान, बघा सुंदर रांगोळी काढले. चला तर मंडळी, आता आम्ही बघ आलो आतमध्ये बघा देवीजवळ आणि सगळ्या एकत्र महिला आल्यात आणि मस्त फोटो वगैरे काढते. चला याच्यात आपण फोटो काढूया. चला तर मंडळी, बघा आमची देवी वेटा कुटुंबामधली आणि हे बघा ताईचं आज यांचा सेवेचा आहे दिवस चौथा. आणि बघा बोला गावदेवी माते की, आई रांजण देवी माते की, भवानी माते की. तर बघा मस्त सगळे एकत्र आलेत. आम्ही आज सगळं एकत्र येऊन देवीची पूजा वगैरे आणि सेवा करतो. हे बघा. हे बघा.
तर मंडळी, आता वाजले 11:45 आणि 15 मिनिटं आहेत आरतीला आणि एक गाणी आता ताई बोलणार आहेत, गवळण कुठलं तरी गाणे आहे, तर तो तुम्हाला मी व्हिडिओ आता कंटिन्यू करते बघा. तर चला आता ताई मस्त गाणी बोलतात, तुम्हाला दाखवते मी आता त्यांना.
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा, तुझ्यासाठी आले वना. मुलीचं कौतुक रे कान्हा माझ्या मना, मुलीचं कौतुक रे कान्हा माझ्या मना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा.
तर मंडळी, आमच्या महिला खूप हौशी आहेत आणि मस्त असा गाणी बोलतात. खूप हौशी आहेत महिला. महिला पण खूप हौशी आहेत आमच्या वेटामधल्या, मस्त गाणी बोलतात. आता इथं आरती चालू आहे बघा, आरतीचा टाइम झालेला आहे. तर चला मंडळी, कंटिन्यू राहा आणि बघा. तर मंडळी, आता आरती चालू होणार आहे, आता सर्व आले, दाखवतो तुम्हाला. आरतीचा टायमिंग झाले आता.
आणि देवीला प्रसाद दाखवते तुम्हाला काय काढले. तर 12च्या आत झाली आमची रात्रीची. बाबा, इथे बघा, मलाई आणले देवीला प्रसादाला. इथे बघा, प्रसाद आणले किती मलाई बघा, सगळ्यांना एक एक वाटते बघा. आईनी सगळ्यांना आहे बघा. आणि इथं आहे थंडा बघा, सगळ्यांना वाटते बघा. आता मलाई खाली वडापाव खाल्ला आणि हे बघा थंडा आणि चिप्स. चला, तर चला मंडळी, आता जस्ट घरी आले. आता वाजल्यात रात्रीचे 1:15 आणि आताच मंदिरात आले मी. आणि तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग आमचा वेटा कुटुंबीय परिवार नवरात्री उत्सव? आणि 9 दिवस आमचा मस्त साजरा केला जातो. महिला सगळ्या एकत्र येऊन तुम्ही बघितलं, मस्त गाणे वगैरे बोलतात आणि मस्त आमच्या वेटावळीतल्या सगळ्या महिला मस्त आणि हौशी आणि खूप चांगल्या आहेत. तर चला, असंच नवीन नवीन व्हिडिओ बघा तुम्ही. आणि आजचा ब्लॉग मी आता इथंच संपवते. तर भेटूया आपण आता नेक्स्ट ब्लॉग आपला जोगवाचा येणार आहे. तर चला, कंटिन्यू राहा आणि बघा. चला.